तेव्हा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी जे सांगितलं, 2014चं आवर्जून सगळ्या गोष्टी आठवा, आवर्जून सगळी आश्वासनं आठवा. 2014 साली जी आश्वासनं देण्यात आली होती ही केवळ विकासाच्या बाबतीतल्या गोष्टी होत्या. 2019ला अचानक भावनिक गोष्टी सुरू झाल्या. जर तुम्हाला भावनिक भाषेत उत्तर हवं असेल तर फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. 2014 साली सांगितलं होतं छत्रपतींचा आशीर्वाद आणि देव मोदींना साथ, सांगितलं होतं. मग सांगा, 2014 नंतर 2019 पर्यंत छत्रपतींची आठवणच झाली नाही असं कसं झालं? अरबी समुद्रातलं स्मारक झालं नाही, कुठल्याही शिवजयंतीला शिवराज्याभिषेक सोहळ्याला कधी पंतप्रधानांना फिरकले नाहीत. याही भावनिक गोष्टी सोडून द्या, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही घेतलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रात सांगितलं होतं, रयतेच्या काडीला आणि शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. हे रयतेचं राज्य निर्माण करण्याचा आदर्श असलेल्या छत्रपतींचं तुम्ही नाव घेतलं आणि आज 65% देशातली जनता ज्या शेती व्यवसायावर अवलंबून आहे त्या शेती व्यवसायाचे धिंडवडे काढण्याचं काम गेल्या 5 वर्षात झालं. माझ्या कुठल्याही शेतकरी बांधवानं सांगावं, कुठल्याही बळीराजानं सांगावं, गेल्या 5 वर्षामध्ये देशाचे कृषी मंत्री कोण होते यांचं नाव तरी समोर दिसतं का? देशाचा कृषी विषय घेतलेला एखादा धोरणात्मक निर्णय तुम्हाला समोर दिसतो का? आज कांद्याची परिस्थिती काय तुम्हाला माहिती आहे, दुधाची परिस्थिती काय तुम्हाला माहिती आहे. आणि हा प्रश्न खरं तर इथल्या स्थानिक खासदारांना सुद्धा आहे. जेव्हा कांद्याला भाव मिळावेत ही भूमिका घेऊन आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला. कांद्याची निर्यात सुरू झाली. माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे गाठीला चांगले येऊ लागले. तुम्हाला सगळ्यांना या गोष्टी ठाऊक आहेत. आणि जेव्हा ही गोष्ट झाली, कांद्याचा भाव वधारला, तेव्हा याच सत्तेत असलेल्या लोकांनी संसदेत गळ्यात कांद्याच्या माळा घालून आंदोलन केलं होतं. आदरणीय पवार साहेबांनी तेव्हाही विचारलं होतं, तुम्ही कांद्याच्या भावाविषयी एवढा आकांड तांडव करता आहात, पण माझा कांदा उत्पादक शेतकरी त्याच्या गाठीला 4 पैसे जास्त जात आहेत. तेव्हा जे आदरणीय वळसे पाटील साहेबांनी सांगितलं तेच त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला उत्पादकापेक्षा ग्राहकाची जास्त काळजी आहे. त्यावरही पवार साहेब म्हणाले होते, अहो कांद्याचा भाव वाढला म्हणून तुम्ही एवढे रडता, एक माणूस दिवसाला कांदा किती खातो ते तरी सांगा.
दिवसाला एक माणूस एक कांदा खातो, पण कांदा लावण्यापासून ते बाजारात पाठवण्यापर्यंत जो माझा शेतकरी बांधव 27 वेळा त्या पिकाला हात लावतो, त्याला लहान लेकरासारखं गोंजारतो, त्याला हमी भाव तुम्ही देताना रडताय. आणि मग खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून पेवर ब्लॉक बसवून देणं, घंटा गाड्या देणं ही कामं नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधानातून जी संसदीय लोकशाही दिली, त्या लोकशाहीचा अत्यंत महत्वाची गोष्ट असलेली संसद, या संसदेमध्ये देशाचं धोरण ठरवलं जातं. आणि पेवर ब्लॉक देण्यापेक्षा आयात निर्यात धोरणावर जर लक्ष ठेवलं गेलं तर शेतमालाचा भाव काय असेल हे संसद ठरवू शकते. आणि मग आता जेव्हा कांद्याचे भाव गडगडले तेव्हा या कांद्याच्या साठी इजिप्त आणि पाकिस्तान मधून हे होत असताना मग ज्या कामासाठी संसदेत तुम्हाला या भागानं मोठ्या विश्वासानं पाठवलं ते तुम्ही काय करत होतात, हा आज माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न आहे. राष्ट्राच्या राजकारणात तुम्ही बघत असाल, गेल्या 45 वर्षात जेवढी बेरोजगारी नव्हती तेवढी बेरोजगारी या 5 वर्षात आली. भावनिक राजकारण करून केवळ हा खोटा राष्ट्रवाद मनामध्ये पेटवण्याचा जर प्रयत्न केला आणि युद्ध सन्मुख, युद्ध सदृश परिस्थिती निर्माण केली तर त्याचं फार मोठं नुकसान हे देशाला आणि पर्यायानं देशातल्या जनतेला भोगावं लागतं. हे भावनिक राजकारण करणाऱ्यांपासून सावध राहून तुम्ही आणि मी लक्षात ठेवलं पाहिजे. एक नेहमी प्रश्न विचारला जातो, मागे प्रश्न विचारला गेला, काँग्रेसनी काय केलं, काँग्रेसनी काय केलं. एक आवर्जून सांगा, कोणी फक्त भेटला तर त्याला, की बाबांनो, ज्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून तुम्ही आज विचारताय, ज्या इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही विचारताय, ते माहिती आणि तंत्रज्ञान काँग्रेसने आणलं. ज्या शाळांमध्ये शिकल्यानंतर तुम्ही आज शिक्षणाच्या गोष्टी सांगताय, त्या शाळा, ती महाविद्यालय ही काँग्रेसने आणली. उदार आर्थिक धोरण हे काँग्रेसने आणलं. शेतकऱ्यांच्या बाबतीतली हरित क्रांती असेल, दुधाच्या व्यवसायाच्या बाबतीतली श्वेत क्रांती असेल, या सगळ्या गोष्टी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने केल्या. वैयक्तिक टीका मी करत नाही, पण धोरणात्मक बाबींवर मात्र नक्कीच बोलावं लागतं. जेव्हा पुणे नाशिक हायवेचा विचार करतो, डॉक्टर म्हणून सांगतो, एखाद्या माणसाला हार्ट अटॅक आला, ऐकायला मिळतं, अनेकदा ऐकायला मिळतं. डॉक्टर काय सांगतात? हार्ट अटॅक आल्यावर काय करायचं? कुठलं ऑपरेशन ऐकायला येतं? हा, बायपास. हार्ट अटॅक कधी येतो? हृदयाला रक्त पुरवठा करणारी जी मुख्य रक्तवाहिनी असते ती जेव्हा जाम होते तेव्हा बायपास असतो. त्याला मेडिकल भाषेमध्ये वेगवेगळ्या रक्तवाहिन्यांमधून रक्त जातं. आता जेव्हा हायवेचं काम सुरू होतं तेव्हा हायवे जर जाम झाला तर त्याला बायपास पाहिजे. हायवे जाम झाला तर बायपास पाहिजे, ही इतकी साधी गोष्ट आहे. आणि जर लोकप्रतिनिधी सांगत असतील तुम्ही आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र आहात, त्यामुळे सच्चाई इथे एक व्यक्ती इथे बसली की खरं तेवढंच सांगेन, देता येईल तेवढाच शब्द देईन हे सांगणारे वळसे पाटील साहेब इथे बसलेत. आणि दुसरीकडे मात्र 80% काम पूर्ण झालं असा दावा केला जातो, पण आपल्या मतदारसंघातलेच पाचही बायपास आज अपूर्ण आहेत, त्यामुळे रस्त्याला हार्ट अटॅक यायची वेळ आली हे कोण सांगणार? नाही, कोणाही विषयी आपण काही बोलू नये. त्यांना सुद्धा मी उत्तम आरोग्य चिंततो. मगाशी सरपंचांनी विमानतळाचा प्रश्न मांडला. एक आंतरराष्ट्रीय एक कार्गो विमानतळ जाणं म्हणजे काय असतं याचं एक उदाहरण देतो. एक आंतरराष्ट्रीय विमानतळ जेव्हा एखाद्या भागात होतो तेव्हा त्या भागाचा आंतरराष्ट्रीय विमानतळ जर केंद्रबिंदू ठेवला तर त्याच्यापासूनच्या 50 किलोमीटरच्या परिघाचं संपूर्ण चेहरा मोहरा बदलून जातो. आणि या 50 किलोमीटरच्या परिघामध्ये जेवढी सुबत्ता येते, लोकांच्या हातात 4 पैसे येतात, गाठीला 4 पैसे येतात. ते पैसे आल्यानंतर माणूस त्या 50 किलोमीटरच्या पलीकडच्या 50 किलोमीटर मध्ये जातो, तिथं गुंतवणूक करतो, तिथं माणसांचं भलं होतं. एवढंच नाही तर एक आंतरराष्ट्रीय विमानतळ हा जवळपास 1.25 लाख लोकांना रोजगार देतो. किती? आणि आपल्याकडे प्रथा आहे, आपल्याकडे असं म्हणतात एखाद्याशी पटलं नाही तर पाठीवर रट्टा हाणावा पण कोणाच्या पोटावर लाथ मारू नये. आणि दुर्दैवानं हे विमानतळ घालवून 1.25 लाख लोकांच्या पोटावर लाथ मारण्याचं पाप हे सन्मान्य लोकप्रतिनिधींकडून या भागात घडलेलं. सारख्या सगळ्यांचा आशीर्वाद हा पाठीशी असला पाहिजे. आता मगाशी कोणीतरी उल्लेख केला, त्यामध्ये साहेब बऱ्याच ठिकाणी मी स्टिकर बघितले. हे स्टिकर बघितल्यानंतर इथल्या लोकप्रतिनिधींनी पंतप्रधानांना मारलेली मिठी मला दिसली.
मुख्यमंत्री असतानाची मिठी. पण आज संभ्रम तयार झालाय साहेब साहेब सगळ्यांमध्ये की नक्की कुठल्या पक्षाचे उमेदवार आहेत तेच कळेना झालंय. यांना यांच्या पक्षप्रमुखांवर विश्वास राहिला नाही म्हणून कदाचित मोदीजींना मिठी मारतायत की काय. आणि दुसरीकडे प्रश्न हा पडायला लागला की एकीकडे मोदीजींना मिठी मारल्याचं चित्र दाखवायचं आणि कालच मी मगाशी आत्ता साहेबांना म्हणालो की रात्र रात्र फोन चाललेत, मोदीजी एक तरी सभा शिरूरमध्ये द्या, मोदीजी एक तरी सभा शिरूरमध्ये द्या. आणि ज्याने हे फोन ऐकले, ज्याने हे प्रयत्न ऐकले, ते प्रयत्न ऐकल्यानंतर त्या दोन शिवसैनिकांमध्ये चर्चा झाली, अरे बाबा इकडं सांगतात मंत्रीपद मिळणार, इथं मोदीजी सभा देईना झालेत, मंत्रीपद केव्हा देणार? आणि असं असताना एकूण 7 सभा आहेत मंत्र्यांच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. किती? 7. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी येणार आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत, पंकजाताई मुंडे येणार आहेत, विजय बापू शिवतारे येणार आहेत, पालकमंत्री बापट साहेब या काहीतरी 6 सभा मतदारसंघामध्ये घेणार आहेत, उद्धव साहेब ठाकरे येणार आहेत, आदित्यजी ठाकरे येणार आहेत. एवढे सगळी फौज तुम्ही आणणार आहात एका शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी, काल राजकारणात आलेल्या पोरासाठी. 7-7 सभा घेऊन फक्त एकच दाखवू नका साहेब की 15 वर्ष तुम्ही केलेल्या निष्क्रियतेचा पुरावा म्हणून तुम्हाला 7-7 मंत्र्यांना आणावं लागतं. आणि ठामपणे सांगतो, 7 नाही 17 मंत्री आणा, जोपर्यंत वळसे पाटील साहेबांचं मार्गदर्शन, पवार साहेबांची साथ आणि माझ्या या मायबाप जनतेचा आशीर्वाद पाठीशी आहे तोपर्यंत 7 काय 17 मंत्री आले तरी फरक पडत नाही. कारण या मातीला इतिहास आहे, या मातीला इतिहास आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला पोरगा उभा राहिलाय. कारण या मातीनं 350 वर्षांपूर्वी पाहिलं, एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण एक उभा राहिला, सारा मावळ गोळा झाला, सारा हा भाग गोळा झाला आणि 5 पातशायांना गाडून, 5 पातशायांना हरवून याच मातीनं छत्रपती पाहिलाय. त्या मातीतले आम्ही मावळे आहोत, त्या मातीतले त्या छत्रपतींचे आम्ही मावळे आहोत. आणि म्हणून आव्हान देतो खुलं, 7 नाही 17 मंत्री तर आणाच आणा, पण विनंती आहे माझी, होऊन जाऊ द्या एकदा मोदीजींची सभा शिरूर लोकसभामध्ये. मोदीजींची सभा घेऊन तुम्ही तुमची ताकद दाखवून द्या. शिरूर लोकसभेतल्या मायबाप जनतेवर माझा विश्वास आहे. आपल्या लेकराला ही माती, आपल्या लेकराला ही जनता खाली पाहू देणार नाही. जसं येता जाता खांद्यावर उचलून घेताय तसंच मतदानाच्या दिवशी खांद्यावर उचलून घ्याल, कारण नियतीने तसा संकेत दिलाय.
प्रत्येक ठिकाणी चौकार मारण्याची गप्पा चालल्या होत्या, चौकार मारण्याचं आवाहन चाललं होतं. आता मतदान यंत्रावर यांचा नंबर किती? म्हणजे काय असतं क्रिकेटमध्ये? कस काय चौकार मारून आउट झाल्यावर? आणि आपला नंबर किती? याला काय म्हणतात? आता नियतीने जर लिहिलं असेल की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेच्या मनात जी गोष्ट आहे तीच खरी होणार, म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो, हात जोडून, एक चमत्कार घडणार आहे. लहानपणी कुळवावर बसायचो शाळेत जायच्या आधी, आमच्या नारायणगावच्या घाटात बैलगाड्याच्या मागं पळायचो, सुट्टी असेल तेव्हा पाटाला पाणी द्यायचो शेताला. हे सगळं करणार सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं एक पोरग केवळ तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर खासदार होऊ शकतं. हा चमत्कार घडवायचा आहे 29 तारखेला. आणि म्हणून 29 तारखेला भरभरून तुमच्या मतांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करा. फोटो दिसल, दोन यंत्र आहेत, त्यातल्या पहिल्या यंत्रावर दुसऱ्या नंबरला आपलं नाव आहे. फोटो दिसल, चेहरा आता ओळखीचा आहे. 1.5 वर्ष रोज इमानी इतबारी येतोय भेटायला. चेहरा ओळखीचा आहे, चष्मा असेल, दाढी असेल, लांब केस असतील, समोर आपलं नाव असेल डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे, त्याच्या पुढे घड्याळाचं चित्र असेल, ज्या घड्याळानं आंबेगाव तालुक्याचा सातत्यानं 30 वर्ष विकास केला, ते घड्याळ तुम्हाला लक्षात ठेवायचंय. त्या घड्याळ समोरचं बटन दाबायचंय आणि तुमच्या मतांचा भरभरून आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.